नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिन्यात आवर्जून करा या मंत्राचा जप, मनातील कोणतीही इच्छा तुमची लगेचच पूर्ण होईल. मित्रांनो, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावण महिन्यात भरपूर भक्त विशेष सेवा करतात, विशेष पूजा अर्चना करतात, पारायण करतात, कसले तरी स्तोत्राचे वाचन करतात. बरीचशी ही सेवा केली जाते, महादेवाला प्रसन्न केले जाते. या महिन्यात जीही सेवा आपण करतो, आपुलकीने, प्रेमाने, विश्वासाने करतो, त्या सेवेचे लाभ लवकरात लवकर मिळतात. म्हणून मित्रांनो, तुम्हीही श्रावण महिन्यात रोज करा किंवा कोणता तरी एक दिवस, जसा श्रावण सोमवार, फक्त एका श्रावण सोमवारी तुम्ही महादेवासमोर किंवा मंदिरात जाऊन, महादेवाच्या मंदिरात जाऊन किंवा घरातच तुमचे शिवलिंग असेल तर त्या शिवलिंग सुमार बसून तुम्ही सुद्धा ही सेवा म्हणजेच हा मंत्र जप करू शकतात. हा मंत्र अत्यंत चमत्कारी, अत्यंत शक्तिशाली मंत्र मानला जातो. मित्रांनो, या मंत्राचा जप तुम्ही फक्त माळेने करायचा आहे. एक तर रुद्राक्षाची माळ घ्या किंवा रुद्राक्षाची माळ तुम्हाला मिळत नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तर मग तुमच्या घरात जीही माळ असेल त्या माळेने केला तरी चालतो. पण रुद्राक्षाची माळ जर मिळत असेल आणि जर असेल तर फक्त रुद्राक्षाच्या माळेनेच करायला पाहिजे. या मंत्र जप तुम्हाला फक्त एक माळ जप करायचा आहे आणि सोमवारी केला तर अतिउत्तम मानले जाते आणि इतर दिवशी केला तरी चालेल, पण सोमवारी केला तर अतिउत्तम. मंत्रजप करण्याआधी तुम्हाला दूध साखरचा एक नैवेद्य आपल्या देवघरात ठेवायचा आहे. हा मंत्रजप तुम्ही सकाळी संध्याकाळी करू शकतात. तुम्ही वाटीभर दूध घ्या, एक चिमूटभर साखर टाका आणि तो नैवेद्य आधी देवघरासमोर ठेवा. त्यानंतर आपले दोन्ही हात जोडून महादेवाला, स्वामींना नमस्कार करा, प्रार्थना करा सुख समृद्धीसाठी, इच्छापूर्तीसाठी आणि मग हा मंत्रजप सुरू करा. हा मंत्र काही असा आहे: ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीमामृतात. मित्रांनो, बऱ्याचशा भक्तांना माहीत असेल, बऱ्याचशा भक्तांना माहीत नसेल. हा मंत्र खूप चमत्कारी आहे आरोग्यासाठी, आपल्या घराच्या अडचणींसाठी. सगळ्या गोष्टी दूर होतात जर भक्तिभावाने, श्रद्धेने, विश्वासाने या मंत्राचा जप केला तर नक्की या मंत्राचा जप अवश्य करा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.